नागपूरमधील Hingna मतदारसंघातील वानाडोंगरी नगर नगर परिषद क्षेत्राच्या प्रारूप मतदार यादीत मोठा घोळ झाल्याचा आरोप करण्यात आलाय. आपण पाहतोय प्रभाग क्रमांक पाच मध्ये एकाच घरात घर क्रमांक एक मध्ये तब्बल एकशे नव्वदहून अधिक मतदार आढळल्याचा दावा स्थानिकांनी केला. त्याचप्रमाणे एकाच आडनावाचे सत्तावीस लोक एकाच घरात असल्याचीही माहिती समोर आली आहे. स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या घोळाची त्वरित चौकशी करून घरोघरी तपासणी मोहीम राबवण्याची मागणी नागरिकांनी राज्य निवडणूक आयोगाकडे केली आहे.
Hingna मतदारसंघात मोठ्या प्रमाणात जो आहे मतदार याद्यांमध्ये घोळ झाल्याचं समोर आलं. खरं तर आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि त्या निवडणुकांमध्ये अनेक मतदारांचे नावं असे आहे जे या ठिकाणी राहत सुद्धा नाही, त्यांचे पत्ते माहीत नाही, नावं फक्त नोंदवल्या गेलेले आहे आणि प्रत्येकाच्या घरासमोर घर क्रमांक एक अशा पद्धतीचा जो आहे ते पाहायला मिळत आहे. अ, अशाच पद्धतीचा घोळा इथं स्थानिक जे प्रधा जे प्रतिनिधी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
मी माझं राहणं प्रभाग पाचमध्ये आहे, ठीक आहे. मी हा जे अभ्यास केला याचा अं, यादीचा, तर कमीत कमी मला एकशे नव्वद होट जे दिसलेले आहे ते मला बाहेरचे दिसले आहे, बरोबर आहे. हा एक प्रश्न, ठीक आहे. घर क्रमांक एकमध्ये एवढे होट कसे आले, हा एक मोठा उद्देश. या सांगा मागे हे जे यादी बनवली आहे, हे जे यादी बनवली आहे, हे यादी बनवल्यानंतर आम्ही आज बीओकडे जाणार आहे. जो असेल त्याला आम्ही लंबा करणार आहे.
मेरा प्रभाग क्रमांक तीन पड़ता है. वहाँ पे मेरे प्रभाग क्रमांक तीन में मेरे घर का, मेरा खुद का वोट मेरा नहीं है, वो तीन चार नंबर में चला गया. और मेरे जितने भी मोहल्ले दो सौ वोट है, वहाँ के सारे वोट कहाँ गए पता नहीं चल रहे. लेकिन मेरे प्रभाग क्रमांक में वानाडोंगरी, महाजनवाड़ी, संगम, प्रभाग क्रमांक सात का दो जो नाम है, ये प्रभाग क्रमांक सात के दो नाम है.
व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह पराग डोबळे, Saam T V news, राव राजीव नगर, Hingna.
तर स्थानिकांनी पुरावेनिशी केलेले हे दावे मात्र निवडणूक अधिकाऱ्यांनी फेटाळून लावलेत.
सर, मतदाराने मतदान फॉर्म भरताना जर त्यामध्ये काही लिहिलं नसेल तर तेव्हा ते झिरो किंवा एक किंवा not available टाकता येतं. परंतु त्याच्यानंतर त्याचं प्रॉपर व्हेरिफिकेशन होतं. व्हेरिफिकेशन अंतीच ते <clears throat> पात्र किंवा अपात्र कर करण्यात येतात. तर मला नाही वाटत की त्यामध्ये असं काही आहे, कारण आम्ही सकाळी थोडं प्राथमिक चौकशी केली तर त्यामध्ये बऱ्याच लोकांचे घरं तिथं आढळले आहेत. नाही, तसं तर मला वाटत नाही की शक्य होईल. ते आता उद्याच प्रॉपर समजेल. आजपर्यंत जर आक्षेप आले, तशा लोकांनी जर आक्षेप आम्हाला दिले तर आम्ही त्याच्यावर नक्कीच कारवाई करू.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.